Thank <laughs> you.

इतिहासाच्या पानावर रहिलेच्या मानावर माझी आणि विश्वासाच्या राज्य करणारे बाबाच्या माझे माझे नेते ज्या मंत्री मंत्रिमंडळात मंत्री त्याच मंत्रिमंडळात माझी एक लाडकी योजना आणली आहे नागरी सत्कार केला जातो एकदा जोरजवळात टाळ्या झाल्या पाहिजे हा बोल नागरी सत्कार महाराज मी तुम्हाला एवढंच सांगेन की हा एक कुटुंब आहे माझ्याला दिलेला पहिलेला एक छत्रपती शिवाजी आजच्या आपल्या कार्यक्रमाचे ज्यांचा वाढदिवस आहे महाराज साहेबांचा वाढदिवस तीस मार्च लागेल पण आपण पाच वर्ष झाले महाराज आपल्याला वेळ येतात आणि चांगल्या पद्धतीने इथं महिलांच्या उत्साहात आपण महाराजांचा सा वाढदिवस साजरा करतो अशा आपल्या सर्वांचे लाडके नेते नामदार श्रीमंत छत्रपती राजे भोसले दामाराजे यांच्या कार्यक्रमानिमित्त सर्व उपस्थित माता भगिंना विचाराबद्दल धन्यवाद देतो आणि व्यासपीठावर माझे सहकारी अमोलदादा नगरसेवक अमोलदा होते कार्यशाला मिळते तसेच आपल्या पश्चिम भागातील अभिनंदा कदम प्रश्न बंधू माजी उपध्यक्ष दिगंबरजी धोने योगेश चोरगे चेतन भाऊ पवार गजेंद्र धोने व व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर दीपक भाऊ चोरगे देवेंद्र सर्व सादरणीय व्यासपीठे नेहमी आपल्याला एक उत्साह असतो की आपण महाराजांचे कार्यक्रम आपल्या पेठेत घेतो आणि बाबांमध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने वेळ येतोय अतिशय आज आनंद आहे की बाबांचा वाढदिवस आहे आणि आपण सर्व मातृभूमी नेहमीप्रमाणे या गर्दीत उपस्थित राहिल्या बाबांबद्दल जेवढं तेवढं कमीच आहे आज बाबांची अंगात ही नाही त्याच ठिकाणी या ग्रॉफ्ट समाजांची इलेक्शनच्या बरेच सभा त्या ग्राउंडवर झालं का मी त्या मैदानावर झाल्या आणि त्या सर्व यशस्वीपणे पार पाडल्या बाबाराजे एक सातारकरांनी एक महाराष्ट्रांना आणि आपल्या सर्वांचे मुरुद्धारे आराध्य दैवत कैलाश श्री राजे भोसले भावसाहेब महाराज यांनी या भागावर सातारकरांवर विशेषतः डोळे कुटुंबीवर खूप प्रेम केले बाबाराजे आज सर्वांची इच्छा अशी होती की आपण अनेक टर्म आमदार म्हणून निवडून आलो पण आपण मंत्रीपदाला आपण नेहमी आपण थोडंसं कुठं कमी पडत असतो पण या भाजपच्या सरकारनं आपल्याला न्याय द्यायचं चांगलं काम केलं आहे आणि बाबाराजे मुळात म्हणजे माझ्या कुटुंबाची ह्या ठिकाणी चाळीस ते पंचेचाळीस वर्षाची ही राजकीय कारकिर्दी ती फक्त केवळ भाऊसाहेब महाराज आणि आपल्या मुळं ह्या पार पडल्या आमचं कुटुंब कधीही दोन्ही छत्रपती असतील भाऊसाहेब महाराज असतील यांना सोडून कधीही आम्ही कुठे गेलो नाही आणि या जाणार नाही काय आपलीच आपले पाय वाढण्याचा प्रयत्न करतात आपलीच आपल्याला प्रयत्न करतात पण या माता भगिनींच्या साक्षीनं आणि साक्षीनं आज या ठिकाणी दोन्ही कुटुंबाचा जबाबदार व्यक्ती म्हणून एक प्रतिनिधित्व करणारा शहराचा व्यक्ती म्हणून आपल्याला शब्द देतो की बाबा राजे जोपर्यंत जिवंत आहे तो पण तुमच्या पायाशी तुमचा कार्यकर्ता म्हणून आहे कारण का नगरसेवक म्हणून आणि तुम्ही खूप संधी दिली अक्षरशः एकविसाव्या वर्षी मला तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून दिलं आणि आता ह्या पुढे राजकारणात माझी काही फार इच्छा राहिलेली नाहीये की बाबा मलाच पद मिळावं मलाच नगरसेवक मिळावं बाबा तुम्ही माझ्यावर खूप प्रेम केले खूप आशीर्वाद दिले मग मी थोडासा गैरसमज थोडासा दूर करतो ती वार्डची थोडी रचना होत होती त्यात दोन्ही फळ्या पडल्या महिलांना प्रत्येकाला वाटत की काम करणार नगरसेवक हा माझा भाऊ आहे माझा मुलगा आहे माझ्या वार्डात असावा त्या महिला प्रेमपुटी आपल्याकडे भेटायला ज्या आपणही त्यांना चांगला न्याय दिला त्याबद्दल आपलाही धन्यवाद पण बाबा कधीही नगराध्यक्ष पदाची किंवा कुठल्या उच्च पदाची मला अपेक्षा नाहीये कारण मी छत्रपतींचा कार्यकर्ता आहे छत्रपतींचा नगरसेवक आहे हे तुम्हाला महाराष्ट्रात खूप मोठं पद आहे आज त्या गोष्टी सांगताना वर भरून येतो कारण का भाऊसाहेब महाराजांची कारकिर्द सुद्धा दोन्ही कुटुंबियांनी खूप जवळून पाहिली तुमची सुद्धा कारकिर्द आहे आमची तिसरी पिढी आम्ही देवेंद्र आहे विरेंद्र बरीदे गजेंद्र आहे किरण आहे आम्ही दोन्ही कुटुंब मित्र परिवार चांगल्या पद्धतीने जवळ एकच सांगू की दोन्ही कुटुंबाला जो तुम्ही शिक्का मारला दोन्ही कुटुंबांना जे तुम्ही ज्या ठिकाणी कच दिलं ज्या ठिकाणी सन्मान दिला त्यात आम्ही पूर्ण पोषा आहोत आणि महाराज आज म्हणजे जर कंच्यास आम्हाला असं वाटायचं वाचन करताना की माझा नेता मंत्री व्हावा माझा नेता महाराष्ट्रात एक नंबरचं मंत्रिपद मिळावं महाराष्ट्रात भाऊसाहेब महाराजांच्या आशीर्वादानं आईसाहेब अर्मराजेंच्या आशीर्वादा व सर्व सातारकरांच्या आशीर्वादानं आपली सीट ही महाराष्ट्रात एक नंबरवर लागली आज बांधकाम खात्यासारखी इतकी मोठी जबाबदारी अतिशय कटाक्षपणे पार पडत असताना आम्हाला तुमचं सात बाबीमाने कारण का बाबा खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही मंत्रिपदाचं कार्यकाळ सांभाळला आणि चांगल्या पद्धतीने ते निभवतात महाराष्ट्र साहेब माझी राजकारणाची आपल्याकडून तिथे करणे मला त्याच्या ऊन समजून येतं की मला एक स्वप्न बघितलं ह्या ग्राउंडवर किंवा ज्यावेळेस तुमच्यावर आम्ही लहानपणापासून वावरत होतो की तुम्हाला एक मंत्रीपद म्हणून किंवा एक राजक गाडीत बघायचं होतं मला साहेब ते माझं पूर्ण सगळं सत्ताकारांचं असेल माझं असेल माझ्या मित्रपणे असेल तो खूप पूर्ण झालेलं आहे आणि आपण चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रात काम करताय आपली जास्तीत जास्त आज बांधकाम मंत्री अजून पदोन्नती चांगल्या पद्धतीने व्हावी हे आम्ही सर्व ईश्वरी प्रार्थना करतो आणि महाराष्ट्र साहेब भाषणात माझ्याकडनं काही चुकवू झाली असेल तर आत्तापर्यंत इतके वर्ष तुम्ही आम्हाला कुटुंबांना सोडून घेतलं आहे त्या पुढे घ्याल जाता जाता एकच सांगेन की आजपर्यंत जशी वीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये किंवा माझ्या वडिलांपासून निवृत्ती वृत्ती ढोणे दिगंब ढोणे रजनी रणवी दादा असतील त्या कुटुंबावर आपण मातृत्वाचं एक पितृत्व असा एक कायम सर्व कुटुंबियांनी आशीर्वाद आहे जिथं चुकवल तिथं आम्हाला मार्गदर्शन केले बाळासाहेब कधी काही चुकलं असेल ह्या मोठ्या प्रमाणाने आतापर्यंत जसं माफ केलंय तसं माफ करा कारण का कधीही आमच्या कोणीही कुठल्याही प्रसंगाला जसं तुम्ही आमच्या कुटुंबियाच्या मागे ठामपणे मित्रपरिवारच्या मागे ठामपणे होता तसंच महाराजसाहेब कुठल्याही आपल्या कार्यक्रमाला कधी तुम्हाला रॅली असेल कुठली आपले सत्कारकी इव्हेंट असेल किंवा मंत्री महोदयांचं आगमन असेल महाराजसाहेब कधीही आम्ही कमी पडलो नाही निधून पुढे काढणार नाही कारण का महाराज साहेब जे रवींद्र भवणे यांच्या सर्वांच्या मातृभूमी साक्षीला सांगतो की रवींद्र भवणे जो उभा आहे तो निव्वळ फक्त बाबाराजे सुरेंद्रराजे यांच्या आशीर्वादाने उभा आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या साथीने उभा आहे त्यांचा रवींद्रभे हा कुठल्या तरी जमिनी कोपऱ्यातच राहिला असता ते मी त्या ठिकाणी नमूद करतो कारण काय सामान्य कार्यकर्त्याला कात काम घेऊन बाबांनी केलंय जास्त घेत नाही पुन्हा एकदा या ठिकाणी अवघा आधी बाबांनी गेले पाच वर्षात आपल्याला वेळ येत आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने आपण तीस महाराष्ट्र वाट घेऊन बाबा एकोणतीस करतो मी माझ्या कुटुंबियाच्या व सगळं सातरकारांच्या किंवा माझ्या माता भगिनींच्या वतीनं महाराजसाहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि विण्याच्या पाडव्याच्या सुद्धा आपण सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो बोलण्यातनं वगातनं काय माझ्याकडनं चुगून झाले असेल एक लहान भाऊ एक मुलगा म्हणून एक माफ करावं पण बाबांसाठी जे प्रेम आहे हे मी नुसतं बोलण्यापेक्षा माझ्या कृतीतनं किंवा वागण्यातनं बऱ्याच वेळा झालेलं आहे आणि आम्ही चांगल्या पद्धतीने युवकांनी काम केले कधीही महाराजांच्या नावाचा गैरफायदा भाऊसाहेब महाराजांचेही नाही शिवेंद्र बाबांचं पण नाही कधीच घेतलेलं नाही त्या ठिकाणी हेच सांगतो की बाबा आतापर्यंत असं महाराज साहेब आशीर्वाद प्रेम होतो ह्याकडून सुद्धा सजैव राहो आणि आम्ही काही तुमच्या बरोबर आहोत जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत तुमचेच आहोत आणि तुमचेच राहणार आपण एकदा आला त्याबद्दल धन्यवाद पुन्हा एकदा थँक्यू जय हिंद जय महाराष्ट्र जय आज आपले नगरसेवक मान्य रवीभाई ढोने यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे नुकतीचं कार्यक्रम त्यानिमित्तानं माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याचा पण कार्यक्रम या ठिकाणी रवीबाईंनी ठेवला आणि आपल्याला सर्वांना दरवर्षीच आपली सगळ्या भगिनींची एवढी मोठी गर्दी नेहमीच नेहमीच आपण रवी भाईच्या माग सगळ्या माता भगिनी पूर्ण ताकीनं उभा राहता त्यामुळं नक्कीच तेच प्रेम आज सुद्धा आपलं भैयावर आणि आम्हा सर्वांवर कायम आहे की आज सुद्धा आपल्या उपस्थितीवर दिसून येते या कार्यक्रमाला उपस्थित असलेले अविनाश कदम अमृत मोहते त्याचबरोबर मान्य दिगंबरजी घोणे मान्य किरण बजेंद्र त्याचबरोबर देवेंद्र वगैरे सर्वच राजू त्याचबरोबर रोहित्रा चिरंजीव सुद्धा रविद्र आणि सर्वच उपस्थित रवी दोन्ही भाईंचे कार्यकर्ते मित्र आणि उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि पत्रकार बोलून सर्वप्रथम तर आज छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान मास दिवस आहे मी त्यांना त्यांच्या श्रुतीस आपल्या सर्वांच्या वतीनं अभिवादन करतो त्याचबरोबर भैयानं आज कार्यक्रम आपला ठेवला आहे अनेक बक्षीस अनेक मोठे कार्यक्रम रवी भैया याच पद्धतीनं पार पाडतो आणि त्याला उत्साहामध्ये तुम्ही सगळ्या माता भगिनी इथं येता रवीबाईचे कार्यक्रम पार पाडतात हे आपण वरचं वरच बघत आलो आणि हेच प्रेम आज विश्वास आपला सर्वांचा रवीबाईवर कायम राहावा ही विनंती या निमित्तानं आपल्या सर्वांना इच्छितो आपल्या आशीर्वादानं आम्ही मंत्री झालो आमदार झालो मंत्री झालो आणि हा सगळा आशीर्वाद जो आहे हा तुमचा आहे आणि एवढंच सांगतो की मी मंत्री जरी झालो असतो तरी मी मंत्री महाराष्ट्रामध्ये आहे सातारा झाल्यानंतर मी बाबा बाबासाहेब लक्षात ठेवा मी इथं आल्यावर जो मी काल परवा किंवा महिन्याभरापूर्वी होतो तोच मी इथं आल्यानंतर आहे मंत्री वगैरे जे काही आहे ते सगळं महाराष्ट्रापुढं आहे आपल्यासाठी नाही तुमच्यामध्ये वावरत असताना तुमचाच भाऊ तुमचाच मुलगा आणि तुमचाच बाबाराजे किंवा बाबा की कायम राहणार आहे हे प्रेम हे नातं सतर्क म्हणून आपलं कायम राहणार आपण सगळ्या माझ्या माता बघिनी लक्षात ठेवावं हो। आज अनेक का आपण कामं या ठिकाल्या दोन्ही कॉलनीमध्ये केली रवीबाईच्या के मागणीनुसार या परिसरामध्ये केली नुकतंच काही दिवसापूर्वी अधिवेशन कालावधी होते तिथल्या आपल्या ज्या सगळ्या झोपडपट्ट्या आहेत त्या झोपडपट्ट्यांचं जे तिथली जागा जी आहे कायम करण्याचे आदेशसुद्धा या ठिकाणी जी बावनकुळे आपले जे महसूल आहेत त्यांनी कलेक्टरना दिले आज ज्या ठिकाणी आपली लोक बरेच वर्ष राहतात त्या जागा तिथल्या जमिनी तिथं घरं त्यांनी बांधली ती घरं आता तुम्हाला कायमची होणार आहेत त्याचं सातबाडाचा उतारा वगैरे जे काय हे तुमच्या नावावर होणार आहे आणि लवकरच आम्ही त्याचं जे काय उताराचं वगैरे वाटप आहे ते कलेक्टरांच्या माध्यमातून सीओनच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यक्रम पार पाडणार आहे हो, तो व एक फार मोठा विषय आपल्या या प्रभागातला आपल्या या वॉर्डातला मार्गे लागलेला आहे हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा अनेक कामं गेल्या पाच वर्षामध्ये आपण पूर्ण केली रस्ते असतील लाईट असेल समाज मंदिर असतील या ठिकाणी आपला डोंगर उताराला भाग आहे पश्चिमेचा आपला भाग आहे पूर्वी इकडच्या लोकांना वाटायचंय किंवा आम्ही पश्चिम आमचं काही काय सुट्टे का आमच्याकडे कोण लक्ष देत नाही पण आता ती परिस्थिती राहिली नाही आणि संपूर्ण प्रभागामध्ये विकास कामं सर्व परिसरांमध्ये झालेली आपल्याला बघायला मिळतात ते पुढं सुद्धा होत वाटतील महिला विषय राजकारणाचा रोही तुम्हाला पण माहीत आहे की राजकारणामध्ये माझ्याबरोबर जो आहे आणि माझ्या वेळेला माझ्या प्रसंगाला जो उभा राहिला त्याच्या मागे मी उभा राहिलोय रवी तुम्ही पण अनुभव घेतलेला आहे अगदी काही लोक काही प्रकरणं या पूर्वीसुद्धा झाली आपण आणि आपण विरोधात होतो त्या अगदी तुमच्या व्यवसायावर पण रवी काही विषय झाले तुम्हाला माहीत आहे पण मी तिथं तुमच्याबरोबर उभा होतो कुठेही मी विचार केला नाही कोण काय म्हणाल कुठं काय म्हणाल पण पूर्ण ताकदीनं त्यावर उभं राहिलो हे तुम्हाला पण माहीत आहे त्यामुळे गैरसमज व्हायचा विषय नाही उलट हे लोकं तुम्हाला काहीतरी सांगायला येतात असं जर तुम्हाला वाटत तर त्यांना समजून कि जातात किंवा अशा पद्धतीच्या चुकीच्या गोष्टी सांगू नका पसरू नका आणि चांगलं काम जे काम चाललं ते आम्हाला करू द्या ते या निमित्तानं मला सांगायचं वाटतं अजून नगरपालिकेच्या निवडणुका लांब राहील त्यामुळं पुढं काय आहे कसे रिझर्वेशन पडतात परत आरक्षण होत आहेत नाही होत आणि त्याच्यानंतर नगराध्यक्षपदाचं आरक्षण काय होते हे सगळं सेविक आहे त्यामुळे त्याच्यावर आज पूर्ण काय बोलू शकत नाही काय निर्णय राज्य सरकारच्या माध्यमात निवडणूक आयोगाच्या माध्यमात होतील त्याप्रमाणे आपल्याला पुढं जायला लागणार एवढंच आहे त्यामुळं असे काय कोण इथं नगराध्यक्ष झाले कुणाचं नाव बाहेर झाले कोण खुर्शी बसले का कुणी गाडी ताकद घेतली असं काहीच नाही ज्या त्या वेळेला ज्याच्या निशेबात असं रवी होणार आहे तुम्हाला माहिती आहे आणि नशिबात ज्याच्या असतं ते कुणी काढून मिळू शकत नाही आता मी पाच पंच जाते माझे पाचवी टर्म आहे मला मंत्री व्हायचं होतं ते या टर्म मध्ये जायचं होतं मागचे तीन टर्म माझे गेले तर मी मंत्री होऊ शकलो नाही पण या टर्म मध्ये झालो शेवटी माझ्या नशिबात जे आता होतं ते मला नशिबात माझ्या होतं त्यावेळेला मिळालं तर मग नक्कीच ज्याचा नशिबात आहे त्याला ते मिळतं पण त्याची वेळ ही योग्य पद्धतीने यायला लागते एवढा विषय त्यामुळे ज्या वेळेला निवडणूक आयोग राज्य सरकार कोर्ट हे आरक्षणाबद्दल निवडणूक लावण्याबद्दल आणि वॉर्डाचं आरक्षण आणि नगराध्यक्षपदाचं आरक्षण ह्याच्याबद्दल ज्या वेळेला निर्णय होईल तिथून पुढं काय करायचं काय नाही करायचं हा विषय तिथून पुढच्याही लक्षात ठेवा त्यामुळं कुठेही घाई गडबड कुठल्याही बाबतीमध्ये करायची किंवा घ्यायची काय म्हणजे गरज नाही असं माझं तर स्पष्ट मत आहे योग्य वेळ आली की योग्य निर्णय आपण घेऊ या निमित्तानं तुम्हाला नक्की सांगू इच्छितो परत एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो तर आपण सगळ्यांनी एवढी म्हणजे माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण आला आणि रवीभायाचा कार्यक्रम दरवर्षी हा असतो तर तो रविभाईचा पण मनापासून अभिनंदन करतो आणि परत एकदा आपले आभार मानून सांगतो जय हिंद जय महाराज उद्घाटन आणि पाच मला वाटतं आता कुठल्या पद्धतीच्या साडी आहे पैठणी आहे पाच साड्या बांधलेल्या आहेत मंचाबरोबर त्याचबरोबर आपल्या सातारा शहरातील जे मान्यवर आहेत त्यानंतर अविनाश दादा कदम असतील त्यानंतर धनंजय दादा जांभळे असतील फिरोजबाई पठाण असतील विक्रमदा पवार जी हे मागाशी बोलायचं राहिलं विक्रमदादा पवार यांना विनंती करतो की ते मंचावरती यायचंय विक्रमदा पवार आणि इथे असलेल्या सर्व मान्यवरांचे मी शब्दसंगांनी स्वागत करतो आणि चिट्टी तुम्ही घ्या पहिलं बक्षीस जो आहे तो रुपाली अक्षय काळे मंगळवार ते सातारा यांना पहिलं बक्षीस आलेलं आहे त्याचबरोबर दुसरं चिठ्ठी निघाली आहे शारदा कैलास खादगे मंगळवार सातारा शारदा कैलास खादगे त्याचबरोबर तिसरी चिठ्ठी निघाली आहे बजरंग कदम अलका बजरंग कदम स्टेजवर या त्यांची नावं घेतली जातात त्यांनी स्टेजवर त्याचबरोबर चौथी चिठ्ठी जी आहे ती सौ रेश्मा संजय भोसले केसकर कॉलनी तो रेश्मा संजय भोसले केसकर कॉलनी त्याचबरोबर शेवटची जी आहे ती अश्विनी रोहन नावडकर चिमनपुरापेठ अश्विनी रोहन नावडकर ही शेवटची पाचवी चिठ्ठी पाच नसिबात या ज्या आदरणीय बाबांच्या हस्ते आपण त्यांना साथी देऊन त्यांचा सन्मान करतोय